शंभूराज सह जेवढे माझ्यासाठी झटले ते सर्वजण माझ्यासाठी देव आहेत. उगी आपलं खोडसाळपणा करू नका. सगळे माझे मित्र आहेत. देवापेक्षा कोणी मोठं नसतं. निकाल काहीही लागला असता तरी जे लोक माझ्यासाठी झटले, माझी सगळी मित्रमंडळी माझ्यासाठी देवच आहेत. कोरेगाव येथील विजयी मेळाव्यात शंभूराज देसाई सोडून उदयनराजे यांनी महायुतीच्या सर्व नेत्यांची नावे घेऊन माझ्यासाठी देव आहेत असे सांगितले होते. यावर विचारले असता त्यांनी वरील प्रतिक्रिया दिली.
महाराज साहेब, तुम्ही कोरेगावमध्ये अतुल बाबा माझ्यासाठी देव आहेत, महेश शिंदे देव आहेत, पण शंभूराजेंचं तुम्ही नावच घेतलं नाही.
हो.
म्हणजे सुरुवातीपासून.
मकरंद पाटलांचं नाव घेतलं नाही.
नाही, उगी आपलं खोडसळपणा करू नका. हे सगळे माझे मित्र आहेत. देव एवढ्यासाठी म्हणा, देवापेक्षा कोण मोठं नसतं. देव याच्यासाठी मी निवडून आलो म्हणून नाही, निकाल काय जरी लागला असता, जे लोक माझ्याशी झटतात त्यांनी संपूर्ण परिश्रम जे घेतले आणि संपूर्ण परिश्रम घेतल्यामुळं आज त्यांच्यामुळे मी आहे. देव एक उपमा असते, देव पण सगळ्यात असते. आज पेपरला आलं की पुराने दिलं देव, देव मला माहिती आहे उद्या काहीतरी येणार, म्हणून मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं. माझे जेवढे मित्रमंडळी आहेत ते माझ्यासाठी सगळे देव आहेत, कारण की त्यांच्याशिवाय मी जगू शकत नाही.